नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 25वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. सर्वांना माझं ज्ञान नाही, कारण मी योगमायेनं आच्छादित झालो आहे. म्हणूनच हे मूढ जग जन्मरहित आणि नाशरहित अशा मला जाणत नाही. योगमाया म्हणजे तीन गुणांच्या सत्व, रज आणि तम यांच्या मिश्रणानं तयार झालेली माया. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, हे सर्व जीव प्रकृती मायेच्या झापडीनं आंधळे झाले आहेत, म्हणून प्रकाशाच्या उजेडानं देखील ते मला पाहू शकत नाहीत. तसं पाहिलं असता ज्यामध्ये मी नाही असा काही पदार्थ आहे का? अरे अर्जुना, रसाशिवाय पाणी कुठं आहे का? वारा कोणाला स्पर्श करत नाही? आकाश कुठं मावत नाही? हे दृष्टांत राहू दे, एकूण मीच एक सर्व विश्वात व्याप्त आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.